गाडी गाडीत बसून ती ती पोलीस स्टेशनला सजा घेऊन आहेत आणि आणि मग त्या ठिकाणी आम्ही एकच त्यांना मुद्दा मांडला की जे काही आपण हा प्रकार गेला आहे हा लोकशाहीला अत्यंत काळमा लावणार आहेत आणि चुकीचं आहेत तर त्यामध्ये बाबांनी आमच्या वकिलांनी आम्ही समोर साधला असता वकिलांनी आम्हाला या ठिकाणी सल्ला दिला की त्यांनी आधीच आधीच दाखवा आणि आधीच दाखवणार निश्चित त्या आदेशाचं पालन करू मात्र पोलिसांनी कोणत्याही आधी त्यांनी न दाखवता तर ही अत्यंत आणण्याची भूमिका केल्यामुळे आमचे सर्व मंडळी या ठिकाणी दुःखी झालेली आहे त्यामध्ये तुम्ही आणि त्यामध्ये आमचे बघा या ठिकाणी प्रवक्ते आमचे लोकसभा समितीचे सदस्य राजा अनगावने त्या ठिकाणी जे सर्व मुद्दे आम्ही लेखी मुद्दे साहेबांचे पणे मांडण्यात आले आणि त्यांना सुद्धा सांगण्यात आलं की असा प्रकार जो घडला तर तो चुकीचा आहे तर आपण त्वरित यासाठी या सगळ्या निर्णय द्यावा आणि मग त्यांनी त्या संपूर्ण या या गोष्टीचा विचार करून त्यांनी सुद्धा ठिकाणी या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी निर्णय दिला की लवकरच आम्ही या संदर्भात बंदोबस्त करूया करू <laughs>